पोरो, काल तुम्हाला कर्ता, कर्म आणि क्रियापद शिकवलं, आलं का लक्षात? कोणाला त्याबद्दल काही शंका असेल तर सांगा.
बापू, पोलीस. गण्या, पोलीस आला की प्रीती आली नाही शाळेत, ते राजू आला नाही शाळेत, तो काय केलं का? नाही रे, माहिती काय नाही केलं.
सर, तुमचं नाव काय? मग काय इन्स्पेक्टर साहेब, काय कसं काय आले तुम्ही? ते कसं काय आलं ते नंतर होऊ द्या. तुमच्या नावाची आमच्याकडे कंप्लेंट आली आमच्या पोलीस स्टेशनला. अहो पण मी साधा माणूस आहे, सरळ सरळ माणूस आहे. तुम्ही साधे असते तर तुमची कंप्लेंट आली नसती. आलं का लक्षात? तुम्ही काल त्या एका मुलाला मारलं म्हणे तुम्ही. कोणतं करतान, कर्मन, क्रियापदन काय आहे तसं ते? हा, अहो साहेब, तुम्ही बसा बरं, खुर्चीवर बसा. चहा पाणी काय मागू का? चहा पाणी मी घेत नाही. हां साहेब, काय टेबला खालून टेबलावरून टेबला खालून टेबलावरून रिश्वत देता का तुम्ही? हां, आत टाकू का? अहो साहेब, तसं नाही, चहा पाण्यासाठी म्हणलं. तुम्ही पोरांना पोरावर हात का उचलता? तुम्हाला माहिती ना कायद्यानं गुन्हा आहे. हा, अहो साहेब, माराच लागत असते. मारा लागत म्हणजे द- थोडा धाक दाखवा लागत असते, कारण धाक नाही दाखवलं तर पोरं निवळ वाया जातात साहेब. काय सांगा तुम्हाला, यायच्या मायबापाचे किती यायच्यावर हे असते की बाबा आपलं पोरगं मोठं होईल, शिकल चौरल, नोकरी लागल, घरादाराला आधार देईल, म्हणून यायला धाक दाखवणं गरजेचं असते. नक्की या गण्यान तक्रार केली असेल, याच्याकडे पाहिनच भागी उद्या. हे बघा, धाक दाखवणं गरजेचं असते, पण एवढा धाक दाखवायचा नाही ना. हा, माझ्याबद्दल कंप्लेंट कोणा दिली तेवढं सांगा एकदा, तेवढं फक्त सांगाच तुम्ही एकदा. नाही, काय करता तुम्ही? त्याला मारता का? नाही, धमकी द्यायली का पोलिस देखता तुम्ही? नाही, पोलिसासमोर तुम्ही धमकी द्यायली का? तसं नाही साहेब, पण कंप्लेंट काय माझ्या माझ्याबद्दल हे म्हणालो मी. आणि कोण दिली? मी तर कोणाला मारलं नाही, काय नाही. हो, कोणा कोणाला सर मारता सांगा बरं.
गण्या, सांग म्हणा, मला कोंबडं करतात म्हणा, सांग. अरे वा, हुशारच आहे. मला सांगायला उद्या पोलीस गेल्यावर, साहेब गेल्यावर मला गुरुजीचा मार खायला. हा, तू सांग ना काऊन.
सांगा सांगा, घाबरू नका, सांगा. मी सांगा रे, कोणाला काही तक्रार असेल माझ्याबद्दल तर सांगा. मी कोणाला मारलं ते सांगा, कोणाला दटावलं, कोणाला रागावलं ते सांगा, भिवू नका, सांगा. सर, तुम्ही जराशी शांत बसा, मी विचारतो ना, तुम्ही शांत बसा.
नाही सर, आम्हाला नाहीत मारत. नाही सर, आम्हाला मारत नाही तर. नाही सर, आम्हाला तर दटावत पण नाही तर सर. नाही सर, काहीच नाहीत करत सर.
<laughs> सर, घाबरले का नाही? मी मी कशाला घाबरू? मी काही गुन्हा केलाच नाही तर मी कशाला घाबरू? अहो सर, ओळखलं नाही का? ओळखलं ना, पोलिसान तुम्ही. अहो पोलीस तर हो, पण अजून ओळखलं नाही का? ओळखा बरं मी कोण आहे.
हम्म, नाही नाही, ओळखू येत नाही. अहो सर, तुम्हीच मला शिकवलं ना सर, तुमच्या हाताखाली शिकलो मी गोलू. मी गोलू हो ना सर, गोलू. लहानपणी किती आगाऊ होतो माहीत नाही का सर तुम्हाला? अरे बाप रे, गोल्या नाही, माफ करा साहेब, गोलू गोलू सर, तुम्ही एवढे मोठे झाले, पोलीस झाले तुम्ही, बाप रे. अहो सर, हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं. हां, तुम्ही जर त्यावेळेस मारलं नसतं, तुम्ही दटावलं नसतं, तुम्ही माझ्याकडून अभ्यास करून घेतला नसता तरी शक्य होत नव्हतं. आणि आठवते का सर, माझी दहावीची ज्यावेळेस पेपर होते, त्या दहावीच्या पेपरच्या वेळेस मला पुस्तकं आणाय पैसे नव्हते, माझ्याकडे फी भराय पैसे नव्हते, अत्यंत गरीब परिस्थितीमुळे असल्यामुळे माझ्याकडे नव्हतं, तुम्ही भरली होती सर. आठवते का सर? हो हो, आठवते आठवते. अरे पण ते माझं कर्तव्य आहे, असं थोडं आहे. सर, आता गुरुपौर्णिमा आहे, मला सांगा या गुरुपौर्णिमेला तुम्हाला काय प्रेझेंट देऊ? अरे गुलूबाळा, मला काहीच नको. तू साहेब झाला, तू पोलीस झाला, तू तुझ्या पायावर उभा राहिला, तू एक तर पोलीस म्हणजे जनतेचं संरक्षण रक्षण करणारा पोलीस झाला तू. माझी छाती अभिमानानं भरून आली, खरंच खूप आनंद झाला आज. आणि हेच माझ्यासाठी मोठी, सगळ्यात मोठी गुरुदक्षिणा. सर धन्यवाद सर, धन्यवाद सर. हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं सर. तुम्ही जर माझी दहावीची फी भरली नसती तर मी आज कुठंतरी काहीतरी रोजंदारीवर काम क- केलं असतं सर. आणि सर, तुम्हाला आठवते का ती आपल्या वर्गात, माझ्या वर्गात ती बाली होती सर, बाली? हो हो, आठवते ना, आठवते ना. बाली, तू लय पोरं होते, जवळपास एकोणपन्नास लेकरं होते त्यावेळेस. हां, आणि सगळ्यात जास्त तुम्ही दोघं ध्यानात राहिले, काहून तर तू अति खोडकर होता आणि ती बाली अति हुशार होती सर. सर, तिचं लग्न झालं सर. अरे मोठी झाली म्हटल्यावर लग्न होणार असे, याच्यात काय नवल. पण लय हुशार होती ती, खूप हुशार होती. अहो सर, तिचं लग्न झालं. तिचं लग्न कोणाबरोबर झालं विचारा ना. अरे विचारायचं काय त्याच्यामध्ये, तिचं लग्न एखाद्या माणसा मुलाबरोबर झालं असेल ना, हे का नाही? पण लय हुशार होती ती. अहो सर, तिचं लग्न माझ्याबरोबर झालं. हां, वा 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 वा, डबल अभिनंदनाची गोष्ट आहे. खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन सर. माझी बदलीसुद्धा आता या शहरात झालेली आहे. एका दिवशी घरी या सर. हां, मॅडमला मॅडमला सुद्धा आणा सर, तुम्ही सुद्धा आणा. मॅडम पण मला खूप जीव लावायचा सर. हां, तुमचा डब्बा, मॅडमचा डब्बा शाळेत घेऊन यायच्या त्यावेळेस माझ्या माझ्यासाठी पण दोन पोळ्या, लोणचं, भाजी हे घेऊन यायच्या सर. खूप उपकार आहे सर तुमची माझ्यावर. अरे गोलू, तसं काही नसते, उपकार बिपकाराची भाषा नाही करायची, पण काय करायचं माहिती आहे का, आडल्या नडलेल्यांना मदत करायची. जर कोणी गरीब असेल तर त्यांना मदत करायची, कोणाला त्रास द्यायचा नाही. आयुष्यात कोण सगळं चांगलं करायचं, माणसाचं चांगलं होत असते. हो सर, हो सर, हो सर. तुमच्या शाळेमध्ये कोणी गोरगरीब लेकरं असतील सर, तर मी पुस्तकं, वह्या, दप्तर त्यांना देवी देऊ इच्छितो सर. बरं का मुलांनो, गणेश, बंटी, ऋतू, झिंगुड्या, बबल्या, त्याच्यानंतर ते पाठीमागचा तो चिंटू आणि दोन विद्यार्थी आमचे म्हणजे आले नाही आणि पाठीमागं अजून बरेच येतं. तर सगळ्यात वर्गात खोडकर विद्यार्थी होता. आता वर्गात कसा गण्या खोडकर आहे तसा खोडकर विद्यार्थी होता. खोड्या करायचा, पुस्तकं फाडून वर्गात सगळ्या कागद करायचा, लय खोडकर होता, पण हुशारही तेवढाच होता. एखादी गोष्ट जर त्याला सांगितली तर त्याच्या कायम लक्षात बसायची. भाषणात पहिला नंबर, रनिंगमध्ये पहिला नंबर, कबड्डीत पहिला नंबर, खो खोत पहिला नंबर, त्याच्यानंतर निबंध स्पर्धेत पहिला नंबर, चित्रकलेत पहिला नंबर. इतका हुशार होता, पण अभ्यासावर त्याचं जरासं लक्ष नव्हतं.
कधी कधी अभ्यास करायचा, कधी कधी करायचा नाही, पण बिचारायचं चांगलं झालं.
माझ्यासारखा खोडकर म्हणजे मी पोलीस होतो काय रे मोठं झाल्यावर?
तर पोरो, तुम्हाला आता जर सर दटावत असतील, रागावत असतील, मारत असतील तर वाईट वाटू देऊ नका. हे तुमच्या चांगल्यासाठीच असते, कारण हेच वय असते सुधारण्याचं आणि बिघडण्याचं. आलं का लक्षात? आता जर तुम्ही योग्य कॉन्सन्ट्रेट केलं, अभ्यास केला, शिकले, पुढे गेले तर उद्या तुम्हाला नोकरी लागेल, तुमच्या घरादाराचं नाव रोशन होईल, चार पैसे तुमच्या खिशात येतील, लोक साहेब साहेब म्हणून तुम्हाला ओळखतील, तुमच्या आईवडिलाची मान उंचावेल. आलं का लक्षात समाजामध्ये? तर सर येतो मी आता. हो, आता माझ्या ड्युटीचा टाईम झाला. सहज इकडून चक्कर मारत होतो. कसं असते, शाळा, कॉलेज, म महाविद्यालय, त्याच्यानंतर हॉस्पिटल, इकडं तिकडं जरा उन्हाळ पोराची संख्या जरा जास्त झाली, मुलींना त्रास देण्याचं प्रमाण वाढलं, म्हणून कसं आहे आम्ही चक्कर मारत असतो. हां, येतो सर. हो गोलू, ये बा एका दिवशी घरी ये. हो, आणि तुझ्या त्या ब- बायकोला बी घेऊन ये. हा, बालीला पण घेऊन ये. हो सर, हो सर, नक्कीच सर. खूप मोठा हो बाळा. हा माझा विद्यार्थी पोलीस झाला आणि एकच नाही, असे बरेच विद्यार्थी तर पोलीस झाले, डॉक्टर झाले, कोणी इंजिनियर झालं, कोणी कम्प्युटर इंजिनियर झालं, कोणी बिझनेस करायला, कोणी अं, अति उत्तम पद्धतीने शेती करायला. तुम्हाला दटावतो, तुम्हाला रागावतो म्हणजे तुम्हाला याचा राग येते की मास्तर खराब आहे, मास्तर खराब आहे, मास्तर खराब आहे, पण तुमच्या भल्यासाठी मी हे सगळं करत असतो. हां चला, कुठं होतो आपण?
सर, आपण इथेच होतो.
उद्या घरून येताना इंग्रजीच्या दोन पहिल्या आणि दुसऱ्या धड्याचं मराठीत रूपांतर करून आणायचं. पहिली गोष्ट एक, त्याच्यामधले शब्दार्थ पाठ करून यायचे आणि दोनशेपर्यंत पाढे पाठ करायचे. आलं का लक्षात? जे पाढे पाठ करणार नाही मग ते आणि मी हो.